दम दमक दम दम दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया.
नागरिकांना आम्ही वारंवार विनंती करतोय, कुठलाही नागरिक असेल त्यांनी कुठेही कचरा हा घरातून निघाल्यानंतर कुठेही प्लॅस्टिक पिशवीमध्ये, कॅरी बॅगमध्ये कुठेतरी कशात तरी घेऊन रोडच्या बाजूला टाकू नये, की जेणेकरून त्या लोकांना दंडात्मक कारवाईला सामोरे जावं लागेल. त्यामुळे आता महानगरपालिका इंदोरच्या धर्तीवरती आपल्या सर्वांचा प्रयत्न आहे की इंदोरच्या धर्तीवरती आपल्याला काम करायचं. इंदोर आज देशामध्ये सर्वात स्वच्छ शहर म्हणून हा गेल्या काही वर्षांपासून सातत्याने एक नंबर मिळवतो. तर आपल्याला देखील इंदोरच्या खालोखाल आपण कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे आणि भविष्यामध्ये इंदोरलाही मागे टाकून आपला अहिल्यानगरचा नंबर एक नंबर कसा येईल याच्यामध्ये नागरिकांनी आपल्याला सहकार्य करणं अपेक्षित आहे. नागरिकांना आता कचरा गाड्या नव्हत्या तोपर्यंत आपण समजू शकतो की नागरिकांची गैरसोय व्हायची, पण आता कुठेतरी व्यवस्था झाल्यानंतर नागरिकांनी हे करणं हे उचित नाहीये. त्यामुळं त्यांनी आपलं शहर आपली जन्मभूमी असती, आपली कर्मभूमी असती, पण आपण सर्वांनी जसं आपलं घर स्वच्छ तर आपलं शहर स्वच्छ ही एक अभियान आपण राबवावं, सहकार्य करावं, ही एक विनंती आपल्याला सर्वांना मी करतो.
सक्कर चौक ते कोटी चौक दरम्यान आपण स्वच्छता अभियान राबवत आहोत. या अभियानामध्ये या परिसरातील अनेक नागरिक सहभागी आहेत, महापालिकाचे कर्मचारी देखील सहभागी आहेत. माझी सर्व अहिल्यानगर वासियांना विनंती आहे की आपण देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावं. या परिसरातली जे अतिक्रमण आहेत ती देखील आम्ही काढत आहोत. आपल्या घरी जी घंटागाडी येते त्यामध्येच आपला कचरा टाकावा, रस्त्यावरती इतरत्र कचरा टाकू नये. महापालिकेचा त्यावरती वॉच आहे. आज जर आपण अशा पद्धतीने जर कचरा टाकला तर आपल्याला दंड देखील होऊ शकतो.